वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, परभणीमध्ये एक खूप दुःखद घटना घडलेली आहे. एक आपला भीमसैनिक हा शहीद झालेला आहे. परभणी शहरामध्ये भारतीय संविधानाचा अपमान झाल्यामुळे, एका मनोरुग्णाने तो अपमान केल्यामुळे तिकडील आंबेडकरी जो समाज आहे तो तीव्र भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामध्ये बऱ्याचशा भीमसैनिकांना आणि बऱ्याचशा महिलांनासुद्धा पोलीस प्रशासनामार्फत ही अटक करण्यात आली. आता ज्या वेळेला हा संविधानाचा अपमान झाला, भारतीय संविधानाचा अपमान जेव्हा करण्यात आला, तर ज्या व्यक्तीनं तो अपमान केला त्या व्यक्तीला तर हे मनोरुग्ण बोलत आहेत. परंतु मला सांगा की हा मनोरुग्ण जो एका कार्यक्रमामध्ये होता, तो कार्यक्रम कुठला होता? हिंदू राष्ट्र वगैरे अशा पद्धतीनं काहीतरी करण्याच्या जी एक यंत्रणा राबवत आहेत, एक यंत्रणा आहे, त्या यंत्रणेमध्ये हा कार्यकर्ता होता आणि त्यांच्या आंदोलनामध्ये तो सहभागीसुद्धा होता. त्यांचं आंदोलन झालं म्हणजे बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अन्याय अत्याचार होत होत आहेत त्याचा विरोध करण्यासाठी त्यांनी इकडे ते आंदोलन केलेलं आणि त्या आंदोलनामध्ये हा माथेफिरू होता. परंतु संविधानाचा आणि त्याचा काय संबंध? भारतीय संविधान हे कुठल्या एका विशिष्ट जाती धर्माचं नाही, ते पूर्ण भारत देशाचं आहे आणि आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे, तिथे सगळ्या जाती धर्माची लोकं आहेत आणि त्याचा अभिमान स्वाभिमान हा भारतीय संविधान आहे. तर या माथेफिरूंनी त्या संविधानाचा अपमान केला आणि त्याच्यामुळे तिकडे जे जनता होती त्या जनतेमध्ये खूप उद्रेक झाला आणि त्याचा पडसाद म्हणून तिथे पोलिसांना यावं लागलं. पोलिसांनी लाठीचार्ज केला, पोलिसांनी आंदोलनकाऱ्यांना धर धरपकड केली आणि त्यांना जेलमध्ये डांबलं. जेलमध्ये डांबत असताना असे काही पोलीस अधिकाऱ्यांचे व्हिडिओ आलेले आहेत की त्यांनी रिक्षाची वगैरे मोडतोड केलेली आहे, सार्वजनिक मालमत्तेची मोडतोड केलेली आहे, महिलांवर अमानुषपणे अत्याचार केलेला आहे. तर त्या पोलिसांवर सुद्धा तर कारवाई झाली पाहिजे ना, परंतु प्रशासन काय त्या पोलिसांवर कारवाई करणार आहेत का? किंबहुना तो जो माथेफिरू होता ज्याने संविधानाच्या संविधानाचा अपमान केला त्या तो माथेफिरू हा कुठल्या विचारधारेचा आहे, त्याच्या पाठीमागे खरा सूत्रधार कोण आहे ह्याचा पोलीस प्रशासन किंवा सरकार ह्याचा तपास लावेल का? आता त्या आंदोलनमध्ये आपला एक भीमसैनिक होता, त्या भीमसैनिकाची हत्या झाली की त्याचा मृत्यू झाला, हा कोठडीत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे, म्हणून अशा प्रकारचे प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेले आहेत. तर आपला भीमसैनिक, त्या भीमसैनिका सैनिकाचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करेल की आपल्या शहीद भीमसैनिकाचं जे पोस्टमार्टम होणार आहे ते इन कॅमेरा व्हायला पाहिजे आणि जेव्हापासून त्याला अटक केली होती तेव्हापासूनचं त्याची सर्व प्रोसिजर ही कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाली असेल आणि त्या कॅमेऱ्याचे सर्व रेकॉर्डिंग्सच्या नुसार आपल्याला सत्य कळणार आहे. पोस्टमार्टमनंतर तर सत्य बाहेर येणारच आहे.
आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जर एक जरी वळ असेल किंवा त्याला एक थोडंसं जरी काही टॉर्चर करून मारलं गेलं असेल तर ह्याचा जबाब ही आंबेडकरी जनताच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारत देशातला प्रत्येक व्यक्ती घेण्याची जबाबदारी त्याची असणार आहे. कारण आता खूप झालं, खूप झालं. सहारनपूर झालं, पुन्हा अशा बऱ्याच ठिकाणी हे दलितांवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढत आहे. का दलितांवरच फक्त अत्याचार होतात? का जास्त प्रमाणावर दलितांवर अत्याचार अत्याचार होतात? अत्याचार करणारा कोणी असू दे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, त्याला अत्याचार करण्याचे काहीच अधिकार नसतात. आणि अशा अत्याचारी करणाऱ्या लोकांवर, अशा जातीवादी लोकांवर लवकरात लवकर कार कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांची ही जातीवादी मानसिकता ही वेळीच ठेचली पाहिजे. आज ज्या प्रकारे परभणीमध्ये हा प्रकार घडला आणि ह्या प्रकारामध्ये ज्या प्रकारे पोलिसांची जी भूमिका होती, प्रत्येक वेळेला पोलिसांची भूमिका ही अशा आगळ्या वेगळ्या प्रकारची का असते, संशयास्पद का असते, हा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे. प्रत्येक कुठल्याही इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलीस प्रशासनामार्फतच्या ज्या इन्क्वायरी केली जाते किंवा काही कारवाई केली जाते ही पूर्णपणे म्हणजे फार अपवाद असतात काही ठिकाणी की तिकडे खरी कारवाई होते, परंतु बऱ्याच ठिकाणी जर पाहायला गेलं तर पोलीस प्रशासन हे कुठल्या दबावाखाली काम करतं का? त्यांना कुठला दबाव असतो का की हे पोलीस प्रशासन सुद्धा कठपुतली आहे की जातीवादी मानसिकतेच्या तालावर नाचणारी आहे? हा कुठेतरी प्रश्न आता नक्कीच उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, अत्याचाराचे प्रमाण वाढत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, दलित समाजावर अत्याचार होत आहेत, विशिष्ट जाती धर्माची लोक आता अत्याचार करायला लागलेली आहेत. कारण का आपल्या देशामध्ये धर्मनिरपेक्ष त्यांना राज्य नको आहे, त्यांना हिंदू राष्ट्र पाहिजे किंवा एखाद्या दुसऱ्या धर्माला त्यांच्या धर्माचं राष्ट्र पाहिजे. आपल्या देशामध्ये माणूस म्हणून जगता येईल आणि भारताची संविधानाला सन्मान होईल अशा प्रकारचं राष्ट्र निर्माण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. आज आपले जे शहीद बौद्ध बांधवांना जर तुम्ही बघितलं तर आपले जे बौद्ध बांधव आहेत त्यांना आपल्याला एकटं पडू द्यायचं नाहीये. आज चर्मकार समाज असेल, मातंग समाज असेल, महार, मा मातंग, साळी, कोळी सगळे आपण एकच आहोत, तेली, तांबोळी सगळे आपण एकच आहोत, परंतु आपल्याला आपसाआपसामध्ये वेगळं करण्याचं काम काही शक्ती करत आहे. ते आपल्या लोकांची डोकी भडकवत आहे की त्यांना एक विशिष्ट राष्ट्र करायचंय, आम्हाला हेच राष्ट्र करायचंय. तर मला सांगा की जर आता ह्यांना हिंदू राष्ट्रच करायचंय, आता हे काही लोक म्हणतात की नाही आम्हाला हिंदू राष्ट्र हवंय, आम्हाला धर्मनिरपेक्ष राष्ट्र नकोय. सरळ सरळ बोलतात बोलतात ओपनली बोलतात, त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. का कारवाई होत नाही? आपल्या देशाचं संविधान हे सगळ्या राष्ट्र जाती धर्माचं आहे ना, एका विशिष्ट जातीचं आहे का?
मग जे लोक हे म्हणतात की बाबा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्हाला हिंदू राष्ट्र करायचंय, अरे आपल्या देशामध्ये अब्दुल कलामजी सुद्धा होऊन गेले. आपल्या देशाचे क पूर्ण आपल्या देशाचाच काय जगाचा इतिहास माणुसकीच्या मार्गावर चालवणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याच देशात झालेले आहेत. आपल्या देशामध्ये क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले झालेले आहेत, माळी समाजाचे आहेत, तुकाराम महाराज झालेले आहेत, ज्ञानेश्वर महाराज झालेले आहेत. एवढा सगळा आपला समाज, आपल्या देशाला इतिहास असताना आणि स विशेष करून महाराष्ट्राला एवढ्या संत महात्म्यांचा इतिहास असताना आपण ह्या प्रकारची अशी मागणी करतोय. बरं, मागणी करतोय तर त्याला आक्रमक स्वरूप देतोय, एखाद्याचा जीव घेतोय, दंगली घडून आणण्याचं हे सगळं षडयंत्र आहे. मित्रांनो, ओळखून घ्या तुम्ही वेळीच. हे जातीपातीचं राजकारण, जातीपातीचं समाजकारण काहीच कामाचं नाहीये. तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावर आपल्याला जाता येत नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या मार्गावर आपल्याला जाता येत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपलं आपलं शिक्षण झालं पाहिजे, आपण संघटित झालं पाहिजे, चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आपण एकत्रित यायला पाहिजे आणि आपण संघर्ष करायला पाहिजे. तर आपले जे ही जी घटना घडलेली आहे परभणीमध्ये ही अत्यंत वेदनादायी आहे आणि अत्यंत निषेधार्थ घटना आहे. अशा घटना ह्या खूप घडत आहेत. आज कलेक्टर कॉलनी एकशे चार, प्लॉट नंबर एकशे चार दोन, कलेक्टर कॉलनी चेंबूर, चेंबूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारं समता बुद्ध विहार आहे. तिकडे सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत आणि त्या मूर्त्यावर सहा डिसेंबरला धूळ पडलेली. मी तिथून माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ सुद्धा केला, अडगळीला पडलेले महापुरुष, त्याचं टायटल आहे. असं टायटल टाकून मी माझं काम केलं, व्हिडिओ केला. पण तिकडे भूमाफियांचं राज्य आहे आणि त्या तिकडे आपल्याला कोणालाही वंदना करून म्हणजे आपण करू शकत नाही तिकडे जाऊन वंदना. कारण का की चेंबूर पोलीस स्टेशनने तो जर समजा जी जागा आहे ती सरकारची जागा आहे आणि सरकारच्या जागेवर ती वादग्रस्त जागा आहे, तर तिथे तुम्ही जाऊ शकत नाही. म्हणजे महापुरुषांना तिथे बुद्धवंदना घ्यायला किंवा नमन करायला आपण जाऊ शकत नाही. पण तिकडे गुंडे जाऊ शकतात, तिकडे भूमाफिया जाऊ शकतात, तिकडे पूर्ण तो जागा ती कब्जा करू शकतात, तिकडे गुन्हेगारी प्रवृत्तीचे अट्टल गुन्हेगार जाऊ शकतात, तिथे बेकायदेशीर कामं होऊ शकतात, पण तिथे बुद्धवंदना घ्यायला किंवा अभिवादन करायला आपण जाऊ शकत नाही. सहा डिसेंबरचा व्हिडिओ आहे आणि सहा डिसेंबरला तिकडे मूर्त्या धूळ, त्या मूर्त्यांवर धूळ होती. आणि त्या तिकडे ज्यावेळेला ह्या मूर्त्यांचा विषय मी उपस्थित केला त्यावेळेला तिकडे जे डी सी पी होते ते माननीय शहाजी उमापच होते आणि आता जी परभणीला घटना घडलेली आहे तिकडे आय जी सुद्धा डी सी पी शहाजी उमापच आहेत.
अधिकारी खूप चांगले आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु त्यांनी तो मार्ग, तो जो प्रश्न होता चेंबूरचा, तो त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये तिथे असतानाच, ज्या ज्यावेळेला त्यांची इथे ड्युटी होती तेव्हाच त्याने तो मार्गी लावायला पाहिजे होता. जेव्हा ते इथे कार्यरत होते त्याच वेळेला त्यांनी तो मार्गी लावायला पाहिजे होता, पण पण तो त्यांनी प्रश्न मार्गी लावला नाही. आता ते तिकडे आहेत आणि तिकडेही अशाच प्रकारच्या घटना घडत आहेत आणि अशाच प्रकारच्या घटना घडत असताना पोलीस प्रशासनामार्फत ज्या पद्धतीची कारवाई झाली गेली आहे त्याचा निषेधही मी आजच्या लाईव्हच्या माध्यमातून करते. अशा प्रकारची कारवाई होणं याचा काय अर्थ होतो? पोलिसांना कोणी अधिकार दिले मारहाण करण्याचे? हे कायद्यात नाहीये. पोलीस कोणालाही मारू शकत नाही, छळ करू शकत नाही. आधी त्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही कुठलीही घटना घ्या, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा खूप जास्त ॲक्टिव्ह भूमिका असते. एक तर ते खूप जे आहेत, जे खरं जे आहे, जो गुन्हेगार आहे त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आणि चुकीची ॲक्शन घेऊन त्यांना काय साबित करायचं असतं तेच कळत नाही की त्यांना जर कुठणाचा दबाव असेल तर त्यांनी सांगावं की पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव आहे. आणि या प्रकारामध्ये सरकारने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. सरकारने हे लक्ष दिलं पाहिजे की ही जी अशा ज्या घटना घडतात हे क करणारे जे असतात ते माथेफिरू का असतात? मग त्यांचं माथा माथे माथा कोणी म्हणजे ताळावर आणला पाहिजे? ही जबाबदारी कोणाची आहे? असे जे जातीयवादी माथेफिरू आहेत त्यांची जी डोकी ताळावर आणण्याचं काम कोणाचं आहे? सरकारचं आहे. सरकारने ते काम प्रामाणिकपणे करायला पाहिजे. परंतु जर सरकारमधले जे काही लोक आहेत, आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचीच जर जातीयवादी स्टेटमेंट्स असतील, तेच जर जातीयवादीपणा करत असेल तर मग ह्या अशा माथे माथेफिरू तर गल्लोगल्लीत तयार होतील उद्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विरोध हा आंबेडकरी जनता तर करणारच आहे, परंतु भारताच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने अशा चुकीच्या गोष्टीचा विरोध हा करायला पाहिजे. आजच्या लाईव्हमधून सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हे जे शहीद झालेले आहेत त्यांना खूप मी भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली देते. हा व्यक्ती वकिली करणारा व्यक्ती होता, आज उद्या उमदा वकील झाला असता, परंतु पूर्ण वकील संघटना आमची, म्हणजे मी सुद्धा वकील आहे, आमची पूर्ण वकील जी आमचं पूर्ण ग्रुप आहे तो पूर्ण याच्यासाठी आम्ही लढणार आहोत आणि ह्याच्यासाठी न्याय मिळवून घेणार आहोत. आणि ह्या पाठीमागचा, या दंगलीच्या पाठीमागचा मुख्य सूत्रधार कोण आहे त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात पोलिसांनी ज्या चुकीच्या कारवाई केलेल्या आहेत, मारहाण केलेल्या आहेत, तोडफोड केलेली आहे, त्या पोलिसांना काय अधिकार होता तोडफोड करायचा किंवा महिलांना मारहाण करायचा काय अधिकार होता? तर त्यांनी त्यांचं कर्तव्य व्यवस्थित बजावलेलं नाही म्हणून त्याही अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात आणि ज्या लोकांना यांनी पकडले आज त्यांची मेडिकल झालेली नाही असं लक्षात येतंय की त्यांची व्यवस्थित मेडिकल झालेली नाही, त्यांना मारहाण झालेली आहे. आणि न्यायालयीन कोठडीमध्ये ह्या शहीद भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे. तर हा मृत्यूचा हा निषेध आम्ही करतो, सदर शहीदाला श्रद्धांजली वाहतो आणि ही लढाई सुरू झालेली आहे. हा वणवा पेटलेला आहे आणि हा न्यायासाठी लढण्याचा लढण्याची ही लढाई आहे. या लढाईमध्ये तुम्ही सर्वजण जातपात न बघता सहभागी व्हा आणि अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा. जय भीम, जय भारत.